Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. यावेळची निवडणूक चार सदस्यांच्या प्रभाग रचनेनुसार होणार आहे. त्यामुळं सुमारे पंचवीस हजार लोकसंख्येपर्यंत पोहोचण्याचं आव्हान इच्छुकांसमोर असणार आहे. त्यातून उमेदवारांचा निवडणूक खर्चही वाढणार आहे. दुसरीकडे तगडे उमेदवार शोधण्यासाठी महायुती आणि महाआघाडीच्या नेत्यांना कसरत करावी लागेल. सध्या प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. यानंतर हरकती दाखल होतील. पण आत्तापासूनच इच्छुकांनी लॉबिंग सुरू केलं असून जनसंपर्क वाढवण्यासाठी गणेशोत्सवाचा उपयोग करून घेतला जातोय. सुमारे दहा वर्षानंतर Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आगामी निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना तयार झाली असून चार सदस्यांचे एकोणीस प्रभाग तर वीस क्रमांकाचा प्रभाग पाच सदस्यांचा आहे. एका प्रभागात पंचवीस ते सत्तावीस हजार लोकसंख्या असेल तर वीस क्रमांकाचा प्रभाग बत्तीस हजार एकशे एकवीस लोकसंख्येचा असेल. महापालिकेच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात सामना रंगणार आहे. अशावेळी पंचवीस ते सत्तावीस हजार लोकांपर्यंत पोहोचू शकेल अशा तगड्या उमेदवाराचा शोध पक्ष नेतृत्वाला घ्यावा लागेल. त्यामुळं महापालिकेची निवडणूक लढवणं हे आता सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात राहणार नाही. मनी आणि मसल पॉवर असल्याशिवाय महापालिकेच्या निवडणुकीला उभारणं शक्य असणार नाही. दुसरीकडं निवडणुकीला अजून चार ते पाच महिन्यांचा कालावधी असला तरी आत्तापासून राजकीय घडामोडींना वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडीमधील प्रत्येकी तीन घटक पक्षांना उमेदवार देताना अनेक गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. अंतर्गत गटबाजी, बंडाळी आणि सहकारी मित्रपक्षाची नाराजी टाळून प्रत्येक पक्षाला उमेदवार शोधावे लागणार आहेत. दुसरीकडं इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीसाठी सावध हालचाली सुरू केल्या आहेत. जनसंपर्क वाढवण्यासाठी गणेशोत्सवाचा वापर करतानाच उमेदवारी मिळावी यासाठी पक्ष नेतृत्वाकडे लॉबिंग सुरू केलंय. सुमारे पंचवीस हजार लोकसंख्येच्या प्रभागात प्रचार मोहीम राबवणं, आपली भूमिका पटवून देणं यासाठी आगामी महापालिका निवडणुकीत राजकीय पक्षांचं लेबल असणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळंच आगामी निवडणूक सर्वार्थानं वेगळी आणि सर्वांचीच कसोटी पाहणारी असणार आहे.